प्रथमच डॉक्टर सनी वालिका महाराष्ट्र मच्छीमार विकास संघाचे मुंबई अध्यक्ष यांनी संपूर्ण मुंबई शहरात सर्व कोळी समाजासोबत माहीम मखदूम शाहबाबा दर्ग्याचे दर्शन घेतले. तसेच कोळी समाजाच्या पारंपरिक ब्रास बँडसह नाचत गाजत मिरवणूक काढून सर्व कोळी बांधवांनी दर्ग्यावर फुलहार चढवून प्रार्थना केली व तसेच सोहेल खंडवानी अध्यक्ष माहीम आणि हाजी अली दर्गा मुंबई यांनी डॉक्टर सनी वालिका आणि सर्व कोळी बांधवांचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले. हिंदू आणि मुस्लिम समाजात राष्ट्रीय एकात्मता आणि बंधुता दर्शवणारी ही मिरवणूक यावेळी पाहायला मिळाली. दरवर्षी होणारा हा कार्यक्रम उत्तरोत्तर अधिक जोमाने होत आहे. यावेळी भाईचाराचा संदेश देत तर तसेच मोठ्या संख्येने स्थानिक मच्छीमार कोळी बांधव सर्व नागरिक या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी नवनीत वैती, राकेश वारकर, दिनेश जाधव, सागर वालिका, मार्शल कोळी, हनीफ शेख, सय्यद भाई, राज धवणे, अकबर शेख, ॲडव्होकेट झाकीर, रोहन म्हात्रे, अजय बनसोडे, मयूर नायडू सदस्य उपस्थित होते. तर महिला सदस्यांमध्ये चित्रा बाथम, स्वाती शेळके, पूजा, सुनीता बनसोडे, झैयदा खान, रुपाली वाघमारे, जय सावंत आदी मान्यवर उपस्थित होते.
आज कोळी समाज के लोग हर जगह से, पूरे मुंबई से, महाराष्ट्र से और हर जगह से इधर आए मखदूम शाह बाबा में सलामी देने के लिए. मखदूम शाह बाबा का मेला जो है ये आज एक सौ तेरह साल का गैजेटेड मेला है उन्नीस सौ दस का, और कोळी समाज का भी बहुत योगदान दिया है मुंबई के ऊपर. मखदूम शाह भी कुतुब कोंकण थे, आज इनका welcome हुआ माहिम दरगाह में और इंशाल्लाह ये रिप्रेजेंटेशन एवरी ईयर आएगा हर जगह से. मैं इन सब का welcome करता हूँ और यही दुआ करता हूँ कि हम सब जो है पूरा ये जैसा मखदूम शाह का जो प्लेटफॉर्म है वो एक ह्यूमैनिटी का प्लेटफॉर्म है और हर मज़हब का आदमी इधर आता है, सलामी देता है, अपनी मुरादें रखता है और ब्लेसिंग्स लेके जाता है. तो ये ऐसा नहीं है कि कोई एक मज़हब की जगह है, यहाँ हर मज़हब के लोग आते हैं, दुआ करते. मैं आज पूरी समाज का welcome करता हूँ और विश करता हूँ all the best for the family and for everybody.
Mahim Makhdoom Shah Baba हे कुतुबे कोकण आहे आणि आपल्या कोळी समाजाचे प्रेरणास्थान आहे. आम्ही सगळे कोळी बांधव, जसं हाजी अली आणि माहीम मखदूम शाह बाबा यांचं विशेष महत्त्व आहे, कारण आम्ही सगळे मच्छीमार समुद्रामध्ये मच्छीमार करत असतो आणि हे दोन्ही दैवत या समुद्रकिनारी वसलेले यांच्या आशीर्वादामुळे आमच्या नोकरी धंद्यामध्ये बरकत मिळते.
Bureau report Mumbai, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.